चेतनजी केदार, सन्माननीय सचिनजी शिंदे, सन्माननीय भाऊसाहेबजी रुपनर साहेब, सन्माननीय शेख साहेब, नवले साहेब, घुगे साहेब, रणजितजी केळकर, घुले साहेब, सन्माननीय संतोषजी कनसे व सर्व प्रशासकीय अधिकारी, या संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक वर्ग, पत्रकार बंधू, सन्माननीय संजीवनी केळकर मॅडम, सन्माननीय कुलकर्णी मॅडम, समोर बसलेले सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, केळकर कुटुंबीय आणि देशमुख कुटुंबियाचं खूप जवळचं नातं आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. स्वर्गीय आबासाहेबांनी या संस्थेसाठी पूर्वीपासून खूप मदत केलेली आहे. केळकर मॅडमच्या माध्यमातून या तालुक्यात आणि शहरामध्ये महिलांना सक्षमीकरणासाठी मागच्या अनेक वर्षापासून खूप चांगली मदत होते आणि.